कृषी अधिकारी आले अन उपाय न सांगताच गेले. महागाव तालुक्यात मागील 15 दिवसात सोयाबीन पिकावर मोठ्या प्रमाणात येलो मोजाक या रोगाने थैमान घातले आहे. याकरिता उपाययोजना सुचवाव्या या हेतूने जुलै 26 रोजी शेतकऱ्यांनी तहसीलदार यांचे मार्फत जिल्हाधिकारी व जिल्हा कृषी अधिकारी यांना लेखी निवेदन सादर केले होते. त्या अनुषंगाने दिनांक जुलै 31 रोजी जिल्हा कृषी अधिकारी व केव्हीकेचे तज्ज्ञांची टीम 8-10 गाड्यांचा ताफा घेऊन अंबोडा येथे पावडे यांचे शेतात पाहणी करिता आले. मात्र कुठलेही ठोस उपाय योजना करण्याचे सांगितले नाही. यावेळी अमृतराव देशमुख यांनी काही रोगाबाबत उपाययोजना विचारताच उडवा उडवीची उत्तर देऊन त्या ठिकाणावरून काढता पाय घेतला. यावेळी परिसरातील बरेच शेतकरी उपस्थित होते. समाधानकारक उत्तर न मिळाल्याने कृषी अधिकारी यांचे वाहनासमोर शेतकरी आडवे झाले. तेव्हा आपले समाधान करण्यासाठी परत येतो असे सांगून निघून गेले. यावेळी अमृतराव देशमुख यांनी शास्त्रज्ञ नेमाडे यांनी अपमानजनक भाषा वापरल्याबद्दल लवकरच कृषीमंत्री व कृषी आयुक्त यांचे कडे तक्रार करणार असल्याचे सांगितले. त्यावेळी तिथे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गोविंदराव देशमुख, सवनेकर भाऊराव पावडे, शरद देशमुख, चक्रधर पाटे, अंबोरे व स्थानिक शेतकरी उपस्थित होते.
आम्ही शेतकऱ्यांना या रोगाबद्दल भरपूर सारे निवेदन दिले जातं, ठीक नाही. गेल्या वर्षी मला वाटते नागपूर वर्धा भागात 80% लोकांच्या शेतावर हा रोग होता, ठीक नाही. यावर्षी 40,000 हेक्टरवर आपल्या महाराष्ट्रात त्याचा पेरा आहे, त्यापैकी 10 ते 12% शेतकऱ्याच्या शेतात हा रोग आहे, ठीक नाही. आणि तुम्ही गेल्या वर्षी पण यावर्षी मला वाटते तुम्ही पण होते ना त्या हुडेकराच्या वरात, असाच प्लॉट झाला होता आणि या स्टेजमध्ये होता. त्यावेळी यांनी जी उपाययोजना केल्या त्या शेतकऱ्यांना पूर्णतः उपाययोजना करून त्याला 1 किलो पण सोयाबीन झाले नाही, बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट समजा की आज रोजी समजा या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, आता हे किती टक्के झाले आणि याचं किती उत्पन्न येणार आहे या शेतकऱ्याला आम्हाला याचा एक आव्हान पाहिजे. काही भागात असतील काही शेतकऱ्याचे या रोगाने गेलं तर याला अहवाल मिळणं महत्त्वाचं आहे. शेवटी जाऊ द्या, हा रोगानं गेला तर गेला, भागती चोर की लंगोटी काफी या पद्धतीनं यांना पीक विमा पण भेटला पाहिजे, थोडंसं त्याची पण मदत व्हायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की मी तर सांगतो की या प्लॉटमध्ये CCTV camera लावून तुम्ही मसाल ते रोज फवारण्या करतो आम्ही, पण हा रोग कंट्रोल झाला पाहिजे.
नाही, पूर्णपणे नाही लागण पसरत आळा.
नाही नाही, मग आपण म्हणालो ना येलो मोजा का ह्या रोग हा ते रोग हा, मग काय व्हायला की आता आमचं तर सोयाबीन गेलंच, पण आता याला जे फवारणी मारणारे खर्च खूप लागणार आहे ना. हे तर उत्पन्न गेलं, पुन्हा खिशातून पण पैसा जाणार आहे, पुन्हा नुकसान झालं, पुन्हा पीक विमा नाही भेटणार या शेतकऱ्यांना.
बरोबर आहे. यांच्याविषयी नाही, ते तुम्ही तालुका कृषी अधिकारी इतर लोकांनी काळजी घ्यावी.
हां,
या प्लॉटवरून दुसऱ्या प्लॉटवर येईल कसं?
नाही नाही नाही, हा प्लॉट आज तुम्ही चला ना रोडला, मला एखाद्या प्लॉटमध्ये सांगा की नाही ते रोग आहे.
हा व्हायरस म्हटल्यानंतर मुश्किल आहे.
आम्ही उपटून
व्हायरस म्हटल्यानंतर
आणि मला एक उत्तर द्या की आपण जे व्हायरस म्हणतो याच्यावर औषध आहे का?
याच्यावर पसरणाऱ्याचं औषध आहे, व्हायरसवर तर नाही आहे. तुम्ही कोरोनामध्ये पाहिलं आहे.
मग आता मग आपण हे आता आपण म्हणाले की कोण व्हायरस नाही, याच्यावर औषध नाही, आणि तुम्ही एक एक सांगायले की याच्यावर ह्या फवारा ते फवारा.
नाही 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 नाही, हे पांढरी माशी आहे ना अमृतरावजी,
नाही नाही, मी सांगतो ना, नाही नाही नाही, मी सांगतो तुम्हाला, आजच चला माझ्यासोबत, तुम्हाला रोडच्या काठानं प्लॉट आहे, त्याच्यात तुम्हाला एक पांढरी माशी दाखवायची, 1000 रुपये माझ्याकडून घ्यायचे.
बरोबर आहे. हे पांढरी माशी याच्यामुळे पसरतो, पण बियाण्यातूनही हा व्हायरसचा प्रसार हो.
मी काय म्हणतो की समजा तुम्हाला की बियाणं असतील ना, आता या सोयाबीनवर व्हायरस आहे, हा रोग तर त्या पुढच्या बी सोयाबीनवर व्हायरस या पाहिजे ना, ते फ्रेश आहे पुढचं.
ते आता कसं व्यवस्थापन केलं आहे?